नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. वळूया पुढील बातमीकडे. कथित मद्य घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री व आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आहे. अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर देशभरात आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार निषेध करत आहेत. गेल्या 2 दिवसात मुंबईत विविध ठिकाणी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते रोष व्यक्त करताना दिसत आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती मुंबईतील आम आदमी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुतळ्याचं दहन केलं आहे.
नरेंद्र मोदी चोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है. बीजेपी, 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 तेरी तानाशाही, अमित शाह तेरी तानाशाही, गली गली में शोर है, गली गली में शोर है.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.